स्टार्ट तुम्ही सांगा मला. नमस्कार. आज सकाळी एक पोस्ट भोरमध्ये सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसली. मी सकाळी मतदारसंघामध्ये विधानसभेच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं होतो, तर त्या ठिकाणी प्राप्त परिस्थिती अशी झाली की एक कार्यकर्ता मला भेटला. माझा फोन तर स्विच ऑफच होता. तो कार्यकर्ता मला म्हटला, दादा बाबा अशी अशी गोष्ट म्हणजे अशी अशी पोस्ट व्हायरल होती, तर तुमचं म्हणजे काय तुम्हाला समजलं का? मी म्हणलं बाबा मला काय माहित नाही, नक्की काय झालंय? तो म्हणला तुम्ही नाराज आहे असं कळलं. म्हणलं मग नाराजीचा काय विषय, आता मी प्रचार करतोय, मी प्रचारात आहे. मग तो म्हणला अशी अशी बातमी म्हणजे पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होती, तर मी ती त्यांनी मला दाखवली. तर माझं काय तिथं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे माझ्या फोनला काय रेंज नाही आली. मी म्हणलं मला पाठव व्हॉट्सअपला, मी खाली गेल्यानंतर पाहतो. त्या ठिकाणी वाचले, खाली आल्यानंतर मी पाहिली. मग मी शैलेशदादांना फोन केला, अध्यक्ष या नात्यानं त्यांच्याशी बोलणं माझं कर्तव्य आहे. मी त्यांना फोन केला आणि मग दादांना म्हटलं दादा अशी अशी पोस्ट होती. मला हे सगळं एक सारांश सांगायचा भाग म्हणजे कसं माहिती आहे का, आज आपण परिस्थिती पाहिली तर आमदार संग्रामदादा थोपटे गेली या कुटुंबासमवेत 24 वर्षापासूनचे माझे संबंध आहेत आणि मी युवक काँग्रेसचा जवळपास 18 वर्ष अध्यक्ष होतो. थोपटे साहेबांबरोबर मी काम केलेले, आमदार साहेबांबरोबर तिन्ही निवडणुका असतील मी पुढच्या फळीत काम केलं. आज चौथी निवडणूक मी त्यांच्याबरोबर करतोय आणि माझी ओळख एक प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आता हे मी काय म्हणजे माझं स्वतःचं मी सांगायची गरज अख्ख्या तालुक्याला माहिती, परंतु आता विरोधकांना कुठेतरी पराभव दिसतोय आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणण्यापेक्षा ते पराभवाच्या गडद छायेमध्ये असताना लोकांमध्ये काहीतरी संभ्रमावस्था निर्माण करायची आणि याचं विषयांतर करायचं किंवा याचं भांडवल करायचं, अशा पद्धतीचा जो त्यांचा केविलवाना प्रयत्न चालू आहे हा खरंच निंदनीय आहे. म्हणजे तालुक्याच्या राजकारणामध्ये असं पूर्वी कधी नव्हतं, परंतु आता जी काही मंडळी आहेत की जे आयात करून ज्यांना उमेदवारी दिलेल्या आहेत किंवा लोकांवर ज्यांना लादलेले, ज्यांना लोक आता स्वीकारणार, फक्त जरी वरच्या लोक म्हणजे पुढारी ज्यांना आपण म्हणतो की त्यांनी जरी त्यांना गावागावात फिरून घेऊन फिरले तरी प्रत्यक्ष मतदार त्यांच्या बरोबर किंवा त्यांच्या कडेला जात नाही आणि याचीच सल त्यांच्या मनात असल्यामुळं कुठंतरी या गोष्टीचा गैरप्रकार किंवा गैरप्रचार करणे हे त्यांनी ठरवले. खरं तर मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि आम्ही म्हणजे अगदी म्हणजे पुढच्या भाषेत बोलायचं म्हणलं तर मी ह्याच्यावर बोलतो, तुपासाठी उष्टी खाणारे आम्ही माणसं नाही, आमच्या रक्तात काँग्रेस आहे आणि आम्ही कट्टर काँग्रेसचे आहोत. थोपटे साहेब असतील किंवा आमदार दादा असतील. आता त्यात एक विषय सांगितला, खरं तर पृथ्वीराज भैया थोपटेंच्या विषयीचा विषय त्या ठिकाणी मला खरंच म्हणजे मी असं म्हणतो की त्या मुलाचं किंवा दादांचा चिरंजीव म्हणून नाही, पण करावं तेवढं कौतुक थोडं. आज मी सांगतो वय नसताना आज तो मुलगा एवढी भरारी घेतोय आणि हेच ह्या मंडळींना खुपतंय की तो एवढं लीड करतोय, तरुणांची मोठ बांधतोय, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतोय, माता भगिनींचे आशीर्वाद घेतोय आणि या सगळ्यांना घेऊन तो तालुक्यामध्ये एक वेगळी फळी उभी करतोय. यांना कोण बसायला टाकणार विरोधकांना. आणि एका बाजूला पाहिलं तर या तरुण मुलाला किंवा आमदारांचा मुलगा आहे म्हणून नाही, तर एक लवचिकपणा असेल किंवा एक आपण म्हणतो संस्कारक्षम नेतृत्व किंवा दादांचा एक आपण शेवटी आपल्या घरातला उमेदवार असल्या मुलगा वडील उमेदवार आहे म्हणल्यावर मुलाची जबाबदारी येते त्या ठिकाणी लोकांना घेऊन प्रचारात सहभागी होणं. आज वहिनी साहेब बी काम करतायत, म्हणजे आता त्यांचं काम किती हे काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केले, आरोग्यवर्धिनी म्हणून त्यांनी गोरगरिबांचे ऑपरेशन्स असतील किंवा हे काम करतायत म्हणून आहे ना, उगाच आम्ही लादलेलं नाहीये किंवा आयात केलेलं नाही. हे उभरलेलं नेतृत्व यांनी जनसामान्यांच्या आशीर्वादानं गोरगरिबांनी ह्या कुटुंबाला, या नेतृत्वाला भरभरून प्रेम दिलेलं या तीनही तालुक्यामधून. त्यांनी कधी भोर, राजगड, वेल्हा किंवा मुळशी हे कधी असे हेवेदावे केले नाहीत. ही तिन्ही आपलेच तालुके आहेत आणि या तिन्ही या मतदारसंघामध्ये थोपटे कुटुंबियांचं वाढता आलेख किंवा वाढता प्रभाव बघून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि मग अशी काहीतरी पोस्ट व्हायरल करायची आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करायची हे अतिशय चुकीचं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि म्हणजे हे शेवटी कसं असतं माहितीये का, आता लोकांना बी कळून चुकलेले आहे की आज संग्रामदादा थोपटे म्हणजे आपल्याला फक्त या प्रक्रियेतून पुढे जायचं, ही म्हणजे विजयाची नांदी आपलं म्हणलं तर वावगं ठरणार नाही की या मंडळीने असं म्हणजे दिशाहीन राजकारण होत चाललंय, अशा चुकीचं आहे. नाही दादा बोलतील बाकी त्यांचं अधिकचं नाही का.
थांबा सुनील, अरे बिस्किट सांगितली होती ना? कधी चहा सांगितलं ना, तर तुमचा फोन हे करा, नाहीतर थोडा वेळ ऑफलाईनला टाका आपले फोन. 2 मिनिटं चालू नाही ना कॅमेरे? नमस्कार. सर्वप्रथम मी तालुका काँग्रेस अध्यक्ष नात्यानं सर्व आपल्या सहकाऱ्यांचं स्वागत करतो. गेले विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने विरोधी पक्षातल्या असणाऱ्या कार्यकर्त्यांचे हजारोंच्या संख्येने प्रवेश झाले. चालू निवडणूक प्रचार चालू असताना सुद्धा शेकडो युवक कार्यकर्ते असतील, मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटातील असतील किंवा शिवसेना शिंदे गटातले असतील किंवा इतरही जे काही कार्यकर्ते होते ते तालुक्यातल्या हजारोंच्या संख्येने दादांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस प्रवेश झाले, याचा मला अभिमान वाटतो. येत्या 18 तारखेला म्हणजे सोमवारी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि इतर महाविकास आघाडीचे राज्याचे पदाधिकारी यांची मोठी जाहीर सभा आदरणीय संग्रामदादा थोपटे यांच्या उमेदवारी करता कापूरवाडच्या हरिश्चंद्र इथं भव्य भव्य अशी सभा होणार आहे. आणि त्या सभेची कुणकुण समोरच्या विरोधकांना लागलेली आहे की त्याच्यामध्ये हजारोंच्या नव्हे जवळपास अर्ध्या लाखाच्या वर लोकांची तिथं उपस्थिती असणार आहे. आणि याचा एवढा मोठा प्रचंड धसका विरोधी उमेदवारांनी घेतला. अगोदरच महायुतीची जी वज्रमूठ म्हणायचे ती वज्रमूठ त्यांची मोडकळी झाली आणि पुण्यापुऱ्या 7-8 दिवसाच्या अपुऱ्या प्रचार दौऱ्यामध्ये येणारं अपयशाचं मुख्य कारण की आपल्या बरोबर एकही कार्यकर्ता आपल्या असणाऱ्या पक्षाचा आदेश सुद्धा डावलून येऊ शकत नाही याची खंत या विरोधी उमेदवारांना या ठिकाणी लागली. आणि मग ती युतीची तीन तिघाडी झाली या ठिकाणी. आणि काय प्रकार झालेला आहे हे तुम्हा सर्व पत्रकारांना आणि त्याही बरोबरीनं मतदारांना या ठिकाणी त्याची जाणीव झाली. आणि संग्रामदादांची घोडदौड ही सुरुवातीपासून अतिशय योग्य आणि उत्कृष्ट नियोजन आणि मतदारांपर्यंत प्रत्येक गावामध्ये मतदारसंघातल्या वाडी वस्तीमध्ये पोहोचणारा एकमेव भोर वेल्हा राजगड मुळशीच्या विधानसभेमधला एकमेव उमेदवार म्हणजे संग्रामदादा थोपटे. हे मतदारांनी यांना सांगितलं की हे एका दौऱ्यामध्ये 4 गावं करून पुढच्या दौऱ्याला जातात, अशी परिस्थिती ही तुम्हाला सुद्धा ज्ञात. आणि या सगळ्याचं अपयशाचं आजच चाहूल लागल्या म्हणून तर जे शल्य मनामधली खंत या विरोधी उमेदवारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना येते, त्यामुळं मी ह्या अशा व्हायरल मॉर्फ केलेल्या पोस्ट की ज्याला बातमीचं स्वरूप देऊन माझ्यासारखा कार्यकर्ता असेल किंवा आमच्या विठ्ठलराव आवारे हा जिल्हा परिषदेचे माजी गटनेते, आदर्श जिल्हा परिषद सदस्य म्हणून ज्यांनी काम केलं आणि अहोरात्र ही मंडळी आम्ही दोघंच नव्हे असे असंख्य कार्यकर्त्यांची फौज संग्रामदादांच्या विजयाचं तोरण बांधण्यासाठी रात्रंदिवस करून काम करते. <clears throat> खरं तर आजही मी त्या सभेच्या नियोजनामध्ये होतो. सकाळी 8:30 वाजता विठ्ठलरावांचा मला फोन आला. त्याच्यानंतर मुळशी किंवा इथून सुद्धा काही कार्यकर्त्यांचे फोन आल्यानंतर मी पहिल्यांदा मला तर व्हॉट्सअप ओपन करून बघायला सुद्धा आता वेळ नाही, असे हे गातीचे दिवस आहेत. आणि असं असताना आमचा वेळ कुठंतरी घालवायचा, मुख्य कार्यकर्त्यांचा कुठेतरी हे करून यशाच्या याच्यावरून लक्ष विचलित करायचं आणि म्हणून आणि म्हणून हा फक्त प्रकार आहे. राहिलंच तर मी पृथ्वीराज भैया थोपटे यांच्याबद्दल आवर्जून या ठिकाणी उल्लेख, जसं विठ्ठलरावांनी सांगितलं, अतिशय सुरेख नियोजन आणि युवकांमध्ये म्हणजे 18 ते 25-30 वयोगटापर्यंतचा हजारोंच्या संख्येने असणारा युवकांचा ओढा आता पृथ्वीराज भैयांनी या ठिकाणी केलाय. आणि अत्यंत विनम्र, अत्यंत विनयशील आणि आदराने असणारी त्यांची वागणूक प्रत्येक माझ्याच नव्हे, विठ्ठलरावांच्या नव्हे, एखादा वयस्कर कोणी व्यक्ती आला तरी म्हणजे अगदी त्याचं स्वागत करण्यापासून ते त्याच्या कामाची विचारपूस करण्यापर्यंतची त्याची हातोटी. आणि या सगळ्या गोष्टीचा डाग कुठेतरी येत्या विधानसभेमध्ये अपयशाला जे धनी झालेले विरोधक आहेत त्यांना ह्याकरता हे असे खोटारडे आरोप करण्याचा प्रयत्न आणि अशा या मॉर्फ पोस्ट की ज्याला मी बातमी कधीच म्हणणार नाही, बातमी ही तुम्हा सर्व मंडळींनी दिलेली अधिकृत बातमी असते, ज्याला कुठेही वर नाव नाही, अधिकृत मुखपत्राचं नाव नाही, खाली कुठेही त्याचा उल्लेख नाही. आणि अशा ठिकाणी मला यात वैशिष्ट्यपूर्ण सांगायचं, बातम्या अशा पसरवण्याचा हा हल्लीच याच विधानसभेला प्रकार आता चालू झालाय. परंतु विशेष करून या मार्फ बातमीमध्ये वैयक्तिक मी जो माझ्या शैलेश सोनवणे आज 13 वर्ष काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून संग्रामदादांच्या लोकनेते थोपटे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय. विठ्ठलदादासारखा तो कायम बोलून जातो की थोपटे साहेबांसारख्या व्यक्तीमुळे माझ्यासारखा म्हणजे वडील आई नसलेला आज कार्यकर्ता आज इथपर्यंत येऊन पोहोचला विठ्ठलराव. आणि आज त्यांच्यावरती शिंतोडे बनवण्याचं काम आमची नाव टाकून जर अशा मॉर्फ पोस्टमध्ये करण्यात येते, माझी पत्रकार मित्रांना सुद्धा विनंती आहे, जर अशा पद्धतीचं जर का एखाद्या अधिकृत उमेदवाराचं जर का नाव टाकलेले तर त्या उमेदवाराने त्या उमेदवाराच्या निवडणूक खर्चामध्ये त्या बातमीचा तपशिलाचा उल्लेख केलेला आहे का नाही किंवा नाही, आणि तर तसं असेल किंवा आमची वैयक्तिक जर का नावं टाकून कुठं बदनामी करण्याचा जर कोणी उमेदवार प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावरती आम्ही आमच्या हक्कभंगाची किंवा आमच्या याची सुद्धा वेगळी तक्रार आम्ही करणार आहोतच, परंतु निवडणूक आबरू नुकसानीची सुद्धा आम्ही या ठिकाणी हे करणार आहोत. याही बरोबरीनं निवडणूक आयोगाने सुद्धा या गोष्टीची अत्यंत सहज आणि गंभीर दखल घेतली गेली पाहिजे. अशा पद्धतीच्या जर का उमेदवाराचं नाव किंवा असणाऱ्या आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचं नाव जर घेऊन कुणी स्वतःचा प्रचार करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा संग्रामदादांसारख्या किंवा पृथ्वीराज भैयासारख्या प्रामाणिक आणि सौजन्यशील सृजनशील व्यक्तीच्या जर का याच्यावरती जर प्रश्न उभा करणाऱ्या ज्या बातमी येत असतील तर निवडणूक आयोगाने याची सक्त दखल घ्यावी, हे सुद्धा मी या ठिकाणी आवर्जून नमूद केले. राहिलंच तर येत्या 23 तारखेला 101% संग्रामदादा हे 1-2 नव्हे तर हजारोंच्या संख्येने मतांनी निवडून येणारच आहेत, परंतु त्याच्याकरता कुठंतरी अपयशाने भ्रमित झालेले हे उमेदवार अशा पद्धतीचा खोटा अपप्रचार करत आहेत, याची सर्व मतदारांनी नोंद घ्यावी.
आता दुसरी एक गोष्ट सांगतो, मांडेकर जे उमेदवार आहेत ते मी आणि आपल्याला माहिती आहे, स्वतःला विकासरत्न समजणारे, महायुतीचे नेते म्हणवणारे, आपल्या तालुक्यातील नाही का स्वयंघोषित नेते. आम्ही एका वेळेस ZP सदस्य होतो, मांडेकर सुद्धा सदस्य होते, मी त्या ठिकाणी काँग्रेसचा गटनेता म्हणून काम पाहत होतो. आणि ते दुसरे जे सदस्य आहेत ते तुम्हाला माहिती आहेत की ते आपले उपाध्यक्ष होते नाही का. तर मांडेकर नंतर शिवसेनेमध्ये गेले, त्या ठिकाणी त्यांनी शिवसेनेचं पद घेतलं आणि कुठंतरी लालच दाखवून किंवा काहीतरी आमिष दाखवून त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी पदरात पाडली. एका बाजूला पाहिलं तर उपाध्यक्ष असणारे, स्वतःला नेते म्हणवणारे, महायुतीची मोठ बांधणारे वज्रमूठ, आणि आजची परिस्थिती पाहिली तर महायुतीचा आणि मांडेकरांचा काही संबंध नव्हता आणि आज त्याच मांडेकरांना यांना खांद्यावर घ्यायची वेळ आली आणि ही नामुष्की आपल्यावर ओढवल्यामुळं किंबहुना इच्छा नसताना सुद्धा आता त्यांचे परतीचे दोर कापलेले आहेत, त्यांना कुठं संधी नाहीये, कुठं थारा नाहीये, त्यामुळं म्हणजे मजबुरी म्हणून त्या मांडेकरांचा प्रचार करावा लागतो. हे दुर्दैव आहे. ते पुढच्या बेंचवर बसायचे सभागृहामध्ये, आम्ही पहिल्या लाईनला होतो ना, ते मांडेकर सभागृहात कुठेही बसत, ते मी काय बोलणार नाही. परंतु आता मागचा माणूस पुढे येऊन बसल्यानंतर पुढच्या माणसाला समाधान वाटेल का की ह्याचा आपण प्रचार करावा? परंतु वरिष्ठांच्या दबावामुळे त्यांना नाईलाज असतं, ते करायला लागतंय. आणि हे प्रायव्हेटमध्ये आता हे आपापसात ते बोलतायत की आता काय करायचं आम्हाला, म्हणजे करावं लागतंय, त्यांच्या दादांचा त्यांना आदेश आहे. मला एकच सांगायचंय की खरं तर दुर्दैव म्हणावं लागेल की ही जी मंडळी आहेत म्हणजे तालुक्याच्या जनतेपुढे यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे. यांच्या नेतृत्वाकडे यांना शून्य किंमत आहे. जर यांना किंमत असती तर यांच्या पक्षाने यांना उमेदवारी दिली असती, आयात करून उमेदवार यांच्यावर लादला नसता. आज हे जे काही चाललेलं प्रकार आहे म्हणजे किळसवाना राजकारणात तर मी असं पहिल्यांदाच या तालुक्याच्या भूमी, छत्रपतींची भूमी आहे, इथं स्वराज्याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. आज आपण बघतोय रायरेश्वर असेल, राजगड असेल किंवा ही ऐतिहासिक भूमी आहे, त्यामुळं ही स्वाभिमानी मावळ्यांची भूमी आहे, ही निष्ठावंत कार्यकर्त्यांची भूमी आहे. इथं हाकेच्या अंतरावर म्हणजे इथून हाक मारली तरी बाजीप्रभूंच्या गावामध्ये आवाज जाईल एवढ्या अंतरावर बाजीप्रभू देशपांड्यांचं गाव आहे की जिथं स्वराज्याचे छत्रपती म्हणजे संस्थापक पन्हाळगडावरून ज्यावेळेस विशाळगडाकडे निघाले होते, पन्हाळगडाला वेढा पडला त्यावेळेस शिर झाडा वेगळं झालं तरी मृत्यूशी झुंज देत ते लढत होते. म्हणजे एका बाजूला ही निष्ठा सांगितली आणि दुसऱ्या बाजूला जर ह्यांचं पाहिलं तर महायुतीचे नेते म्हणून ज्यांनी लीड केलं, ज्यांनी थोपटे साहेबांबरोबर म्हणजे ज्यांचा अनुभव राजकीय जेवढा आहे, यांचं वय तेवढं नाही, त्यांच्याविषयी बोलणं, राजगड हा शेतकऱ्यांचा, सभासदांचा स्वाभिमानाचा विषय. मला आवर्जून एक गोष्ट अजून सुद्धा यात एक उल्लेख करायची की ते वारंवार बोलतात राजगड विषयी. मग बँक तुमच्याकडे होती, पालकमंत्री तुमचे होते, त्या संस्थेचे सगळे कारभार तुमचे नेते पाहतात. मग मला काय म्हणायचंय की समजा राजकारण बाजूला ठेवूया आपण, थोपटे कुटुंबीय बाजूला ठेवूया, राजकारण म्हणून तुम्ही मग सभासद शेतकऱ्यांना गोळा करून तिथं अजितदादा पवार असतील किंवा त्यांच्याकडे घेऊन बाबा बँकेचा प्रश्न ही शेतकरी संस्था म्हणून तुम्ही सोडवा, अशी का नाही कधी मागणी केली? फक्त दाखवायचं एक, बोलायचं एक. आणि आता तुम्हाला एक सांगतो, आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून हे यांना नाचवतील तालुक्यामध्ये. आणि आपलं आता मी त्या पुढच्या गोष्टी बोलत नाही, त्यांच्या आजूबाजूला जे बगल बच्चे आहेत किंवा जे त्यांच्यावर ज्यांनी काम केलंय त्यांना यांची रणनीती माहिती आहे. दुसऱ्याच्या जेवणात दुसऱ्याच्या पंक्तीत आपला पाहुणा जेवाय घालायचा आणि त्याला म्हणायचं कसं काय जेवण होतं, ही त्यांची पहिल्यापासूनची रणनीती आणि राजनीती आहे. कसं असतं, खरं तयार होतपर्यंत खोटं गाव हिंडून येतं, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये येत्या 20 तारखेला या तालुक्यातील जनता त्यांना त्या पद्धतीने उत्तर देईल आणि 23 तारखेला विजयाचा गुलाल उधळायला म्हणजे जे काँग्रेसचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जे आहेत आणि ते त्यांना माहिती आहे, फक्त औपचारिकता बाकी, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये काहीतरी शल्य आहे. आणि आपली जी राजकीय कुचंबना झाली त्याला कुठं मार्ग मिळत नाही किंवा व्यासपीठ मिळत नाही, म्हणून आता हे गावागावामध्ये हे मांडेकर आहेत असं लोकांना सांगतायत. दुर्दैव आहे ना, ज्याचं योगदान ज्यांनी आजपर्यंत आमच्या पत्रकारामध्ये म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संग्रामदादा थोपटे यांच्या पत्रकामध्ये त्यांचं प्रकाशक म्हणून नाव होतं किंवा पक्षप्रमुख म्हणून, जिल्हा प्रमुख म्हणून नाव होतं, आणि आज त्यांचा प्रचार जर ह्यांना करावा लागत असेल तर हे लोकशाहीची हत्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हे दुर्दैव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद.
शेवटचं एकच मिनिट फक्त. मी आपल्याला शेवटचा यातला समारोप करू इच्छितो. व्यक्तिशः मी किंवा विठ्ठलराव असतील, आम्ही संग्रामदादांचे अत्यंत निष्ठावंत कार्यकर्तेच नव्हे तर खांद्याला खांदा लावून गेल्या 15 ते 20 वर्षापासून आम्ही रात्रंदिवस दादांच्या सावलीसारखे पाठीशी असणारे कार्यकर्ते आहोत. आणि ही वेळ ही लढाईची असताना आमच्या हृदयामध्ये संग्रामदादा थोपटे कापलो तरी आम्ही आणि काँग्रेस पक्ष हा एकच निष्ठा आज आमच्यामध्ये, कापलो तरी आम्ही काँग्रेस पक्षापासून कधीही वेगळे होऊ शकत नाही. आणि संग्रामदादांपासून आमची जी हृदयातली जागा संग्रामदादांची ती आमच्यातनं कधी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे कुणीही कार्यकर्त्यांनी, मतदारांनी कुठल्याही प्रकारच्या अशा असणाऱ्या अफवा किंवा बोगस म्हणजे मॉर्फ पोस्टच्या विचारात न येता पूर्ण निष्ठेने येत्या 3 दिवसातली असणारी आपली लढाई ही सतत अहोरात्र चालू ठेवावी आणि येणारा 23 तारखेचा संग्रामदादांचा हाताच्या पंजाचा गुलाल आपल्याला उधळायचा आहे, एवढंच ठेवून नेटाने काम करावं, एवढंच मी अध्यक्ष म्हणून सांगेन. धन्यवाद.
बोला की.
तुम्ही म्हटलं की नाही का आहेत उमेदवार आहेत, ते सगळ्या सोशल मीडियाला बऱ्याच ठिकाणी सांगतात की मी पहिल्यापासून अजित पवारांचाच कार्यकर्ता.
कसं आहे साहेब, एक सांगतो आता, म्हणजे तुमच्या भाषेत बोलायचं म्हणजे तर आपली ग्रामीण संस्कृती आहे नाही का, कसं असतं, निष्ठा ही रक्तात असायला लागते. उसनं अवसान आणून किंवा आव आणून या गोष्टी होत नाही. मी पहिल्यापासून जर राष्ट्रवादीचा होतो, मग मधी तुपासाठी उष्ट खायला गेलता का तुम्ही शिवसेनेमध्ये? का शिवसेनेमध्ये तुम्हाला पद घ्यायचं होतं म्हणून तिथे गेले होते? का राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्हाला किंमत नव्हती म्हणून तुम्ही शिवसेना सोडली असं सांगितलं ना की अवहेलना होती, वागणूक मिळत नाही सन्मानाची. आणि खरं सांगू का, तिथे कार्यकर्त्यांचा पक्षच नाही राहिला, ती मलिदा गँग तयार झाली. एजंटगिरी किंवा काय बांधकाम माफिया किंवा काय बिल्डर लॉबी असं काहीतरी ते लोक, ते रोहित पवार नेहमी म्हणतात की मलिदा गँग, ती मलिदा गँग तयार झालेली. आता तिथं काय आलं माहितीये का त्यांना, म्हणजे यांच्यात कोण पात्र नाही म्हणून त्यांना यांच्यावर लागलेले.
दुसरी गोष्ट, बंडखोरीचं जे आपण विचार मांडला त्या बाबतीत त्यांच्या रक्तातच बंडखोरी ही. आता विठ्ठलरावांनी सांगितलं की मधल्या कालावधीत ते पहिल्यांदा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते होते, त्यानंतर मधल्या काळात ते अचानक म्हणजे शिवसेनेमध्ये गेले की जी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची. मधल्या कालावधीमध्ये उमेदवारासाठी म्हणून आदल्या रात्री ते अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असताना त्यांनी राजाभाऊ आगवणे उभे असताना त्या ठिकाणी कुमार गोसावींचा प्रचार केला. आत्मबंडखोरी करून त्यांच्या रक्तामध्ये जे आहे, मधल्या काळात महेश टापरेंनी आमच्या त्याच्या बाबतीत आपली वेगळी पत्रकार भूमिका मांडली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीमध्ये अधिकृत तिकीट पक्षाचं सुनीलजी चांदेल यांना असताना त्यांच्या विरोधातले उमेदवार यांचा प्रचार त्या ठिकाणी केला. मधील कालावधीमध्ये ज्या वेळेला आमच्या भोर तालुक्यातील विक्रमदादा खुटवड हे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे होते, त्यावेळेला सुद्धा मुळशीमधनं या समोरच्या उमेदवारांनी, जे आता अधिकृत उमेदवार म्हणून म्हणतायत, त्यांनी त्यांच्या म्हणजे पक्षाचा आदेश झुगारून त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं काम केलं. त्याबद्दल नंतर उद्भवलेले वादही मुळशी आणि पूर्ण मतदारसंघाला, भोरवेल्ला तालुक्याला पूर्णपणे माहिती आहे. आणि अशी सगळी बंडखोरीची पार्श्वभूमी ही मुळात त्यांच्या आता ज्या पक्षांनी आता जो आपण म्हणलं जातोय गट पक्ष, त्या पक्षाचं सुद्धा उगम कसा झाला, गेल्या 6 महिन्यापूर्वी केंद्रीय नेते आपल्या सर्वांचे महाविकास आघाडीचे आमचे प्रमुख शरदचंद्र पवार यांना धोका देऊनच जो पक्ष निर्मिती केलाय त्यांचा उमेदवार तो कसा असणार आणि त्यांचे कार्यकर्ते कसे असणार त्यांच्याबद्दल वेगळी अपेक्षा ठेवण्याची काही कारण नाही. आणि एवढी सगळी त्यांची बरबटलेली पार्श्वभूमी असताना आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यावरती ज्या पद्धतीनं अशा बातम्या पसरवून स्वतःचा कुठंतरी अपयश लपवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. मी तुम्हाला सर्वांना सांगतो, 18 तारखेला आपल्या सर्वांचं मी आग्रहाचं निमंत्रण देतो. लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी लोक येणार आहेत आणि त्या दिवशी असणारे जे काही पक्षप्रवेश असतील शेकडोंच्या संख्येने त्या ठिकाणी पक्षप्रवेश संग्रामदादांच्या नेतृत्वाखाली होणार आहेत आणि होत आहेत. आजपर्यंत झालेले ते वेगळे, परंतु येत्या 18 तारखेला जे काही पक्षप्रवेश होणार आहेत आता त्या काही गोष्टी ठराव आपण उघड करायच्या नाहीत, परंतु त्याचा धसका घेऊन मुद्दामून कार्यकर्त्यांना विचलित करण्याकरता अशा बातम्या पसरवायचा हा केविलवाणा प्रयोग आहे, त्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि काँग्रेस पक्षाशी आम्ही आजपर्यंत निष्ठावंत आहोत आणि शेवटपर्यंत राहणार, एवढंच आपल्याला पत्रकारांना सांगतो.
अजून काय विचारायचं का? आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पण अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत. पण आता आम्ही कसं हे काही गोष्टी
तुम्ही वेगळे भुसले करून त्यामुळे
नाही नाही आता हे काही आम्ही नाही नाही हे आम्हाला काहीतरी पाळायला लागतं नाही गोष्टी.
नाही, मी आता ते बोललो ह्या बाबतीत, मी आता पक्षाचा उल्लेख न करता बोललो, पण येत्या 18 तारखेला तुम्हाला कळेल की कोण काय आहे.
प्रवेश त्यांना आलं सगळे प्रवेश त्यांना त्यातच आलं सगळं.
नाही, विषय कसा आहे माहिती आहे का, आता बोलतो बाकीच्यांवर काय कोणावर बोलावं एवढं काय कोणाचं म्हणजे जे काय आहे ते आहे, परंतु या अशा गोष्टी करणं किंवा माणसांना कुठंतरी त्या ह्याच्यातून बाजूला काढणं, म्हणजे आता आमचं काय ना, आता आम्ही प्रचारात होतो तिथनी मागे सगळं करून बाजूला ठेवूनच यावं लागलं ना.
त्यात सगळं आलं.
म्हणजे हे संभ्रमावस्था निर्माण करण्याचं जे कुटील कारस्थान आहे हे कधी नव्हतं इथं पूर्वी, पण आता काय आलंय थोडस वापो करायचा काहीतरी आणि काय मिळते का पदरात, पण आता काही नाही, त्यांना
त्या पोस्ट त्यांनी नाव टाकले का तर
काहीच नाही.
वृत्तपत्राचं नाव वर नाही, खाली नाही, स्वतः कुठली छापले त्याचंही नाव नाही.
त्याच्यावर तुम्ही काही कारवाई करणार आहेत का?
नाही ना, पण त्याला
आम्ही निवडणूक आयोगाकडे त्याची रीतसर तक्रार दाखल करणार आहोत.
निवडणूक आयोगाचं पत्र देऊन टाका
हा
आणि अशा पद्धतीच्या उमेदवाराचं नाव घेऊन जर का पोस्ट किंवा बातमीचं
आणि निवडणूक आयोगाचं टाका.
अध्यक्ष नात्याने
स्वरूप जर देऊन येत असेल तर उद्या तुम्ही अधिकृत पत्राखाली दिलेल्या बातमीला काय महत्व राहतं? तुम्ही सुद्धा पत्रकार मित्रांना माझ्या विनंती आहे हात जोडून की अशा जर बातम्याचं स्वरूप देण्याचा जर का प्रयत्न करून कुणी करत असेल तर तुमच्या स्वातंत्र्याला हा धोका आहे, विश्वासार्हता हा काही राहतच नाही. त्याच्यामुळं म्हणजे आम्ही तर पक्ष म्हणून करू, उमेदवार म्हणून करू, पण त्याहीपेक्षा तुम्ही चौथा स्तंभ जो महत्वाचा घटक आहे, अन्यथा अशा बातमीचे स्वयंभू पत्रकार तयार होऊन तुमच्या अस्तित्वावरती त्या ठिकाणी घाला घालण्याचा प्रयत्न आहे.
18 तारखेला शरदचंद्र पवार साहेब उपस्थित राहणार सभेला, तर त्या सभेचं टायमिंग.
सकाळी बरोबर 9 वाजता ही सभा हरिश्चंद्री कापूरहोळच्या वीर धाराव माते गाडे यांच्या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी लाखोंच्या संख्येने उपस्थितीमध्ये ही सभा पार पाडणार आणि त्या ठिकाणी सुद्धा इतर विरोधी पक्षातले शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश आहे. आणि याची उत्सुकता सगळ्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना, लोकांना सुद्धा लागलेली की काय नेमकं होणार आहे हे तुम्हाला 18 तारखेला सगळ्यांना मी तुम्हाला अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला विनंती करतो, तुम्ही देखील सगळ्यांनी उपस्थित राहा. त्या दिवशी तुम्हाला कळेल की या अशा मॉर्फ पोस्टची वस्तुस्थिती आणि खरी वस्तुस्थिती काय आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.